ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
प्रणिती शिंदेंवर जयकुमार गोरे यांची वादग्रस्त टीका, राजकीय वाद पेटण्याची शक्यता. सोलापूर महानगरपालिका निवडणुकीत अभूतपूर्व यश मिळाल्यानंतर भाजपमधील नेत्यांचा आत्मविश्वास वाढला आहे. सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी पंचतारांकित हॉटेल बालाजी सरोवर येथे खासदार प्रणिती शिंदेंबाबत वादग्रस्त आणि आक्षेपार्ह वक्तव्य केलं आहे.
प्रणिती शिंदे यांनी काँग्रेस कार्यकर्त्यांसाठी एक भावनिक पत्र लिहिलं होतं. त्या पत्राच्या शेवटी हिंदीतून "झुकना हमारी फितरत नहीं, दो कदम पीछे हटे है, पर सिर्फ अगली छलांग लगाने" असं म्हटलं होतं. याच पार्श्वभूमीवर पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी "दो कदम पीछे नहीं हटे, 50 कदम नीचे गिरे है, वो भी टांग ऊपर" अशा शेलक्या आणि आक्षेपार्ह शब्दात प्रणिती शिंदेंवर टीका केली आहे. सोलापूर जिल्हा परिषदच्या आगामी निवडणुकीबाबत आत्मविश्वास व्यक्त करताना पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी "अब की बार सोलापूर जिल्हा परिषदेवर भाजप सरकार" असा नारा दिला. यानंतर त्यांनी खासदार प्रणिती शिंदेंच्या भावनिक पत्रावर वादग्रस्त टिप्पणी केली. "दो कदम पीछे नहीं हटे, 50 कदम नीचे गिरे है, वो भी टांग ऊपर" अशा वक्तव्यामुळे काँग्रेस पक्ष आक्रमक होण्याची शक्यता वर्तवली जात आहे.